नमस्कार मंडळी, मी विजय तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Automobile Marathi आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलवरती. आणि आज आपल्यासोबत जी गाडी तुम्ही बघत आहात व्हिडिओमध्ये ही आहे Mahindra ची Zor Grand Range Plus, जे की नवीन व्हेरियंट आहे आणि नवीन अपडेट जे ते गाडीमध्ये करण्यात आलेली आहे. गाडीची रेंज देखील वाढवण्यात आलेली आहे. मोटर कोणती देण्यात आलेली आहे, बॅटरी स्पेसिफिकेशन काय, बॅटरी कोणती यूज करण्यात आलेली आहे आणि सिंगल चार्जमध्ये ही गाडी जी आहे ते किती किलोमीटरची रेंज जी आहे ते तुम्हाला मिळू शकते गाडी चालवताना. त्याचबरोबर या गाडीची किंमत किती असणार आहे, ऑन रोड किंमत पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामधली, अशी संपूर्ण डिटेल माहिती जी आहे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मराठीमधून बघणार आहोत. या गाडीबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. आणि ही गाडी आपल्याला दिलेली Mahindra कडनं प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे रिव्ह्यू करण्यासाठी, त्यामुळे या गाडीबद्दल आपण संपूर्ण माहिती जी आहे ते एक एक करून जाणून घेणार आहोत. तुम्हाला गाडीची रेंज किती मिळू शकते आणि गाडीमध्ये फीचर देखील चांगले अपडेट करण्यात आलेले आहे आणि मागचा कार्गो डेक एरिया जो आहे तो देखील तुम्हाला चांगला मिळून जातो. आणि सगळ्यात जास्त गाडी जर बघितली ना ही Mahindra ची इलेक्ट्रिकमध्ये, ही एक चांगली गाडी जी आहे ते तुम्ही व्यवसायासाठी जी आहे ते वापर करू शकता किंवा घेण्याचा विचार देखील करू शकता. तर चला तर मग मंडळी, आजचा हा Mahindra ची जी ही गाडी आहे Zor Grand Range Plus या गाडीचा व्हिडिओ जो तो आपण चालू करूया. आणि या गाडीमध्ये भरपूर फीचर देण्यात आलेले आहे आणि ही लास्ट माइल मोबिलिटीमध्ये एक चांगली गाडी थ्री व्हीलर सेगमेंटमध्ये जी आहे ती इलेक्ट्रिकमध्ये. त्यासोबतच मित्रांनो, या गाडीबद्दल जर बघितलं तर या गाडीचा लुक जो आहे तो मला पर्सनली खूप चांगला वाटलेला आहे आणि थ्री व्हीलर सेगमेंटमध्ये ही गाडी जी येते एक नक्कीच चांगली आणि गाडीची रेंज देखील चांगली. तर म्हणजे आता आपण व्हिडिओला चालू करूया आणि या Mahindra Zor Grand Range Plus या गाडीची चावी तुम्हाला अशी मिळून जातात. दोन चाव्या आहेत आणि चावीवरती बघितलं तर इथे Mahindra ची बॅजिंग सुद्धा तुम्हाला बघायला मिळून जाते आणि दोन चाव्या ज्या आहेत त्या गाडीसोबत अशा प्रकारच्या मिळून जातात. आणि यामध्ये जर व्हेरियंट बघितलं ना मित्रांनो, तर एकूण तीन व्हेरियंट येतात. पहिलं जे ते delivery van, second delivery van plus आणि पिकअप, असे एकूण तीन व्हेरियंट जे तुम्हाला Zor Grand electric range plus या गाडीमध्ये तुम्हाला बघायला मिळून जातात. आता आपण फ्रंटने चालू करूया. गाडीचा फ्रंटचा लुक जो होतो या थ्री व्हीलर सेगमेंटमध्ये तुम्ही Mahindra ची जी अल्फा गाडी येते त्याप्रमाणे हा लुक जो येतो गाडीमध्ये दिलेला आहे आणि इलेक्ट्रिक अवतारमध्ये हा कलर जो येतो तुम्हाला या गाडीचा मिळून जातो. समोर विंडशील्ड किंवा ग्लास एरिया जर बघितला तो चांगला मोठा असा देण्यात आलेला आहे. सिंगल वायपर जो येतो तुम्हाला गाडीमध्ये इथे मिळून जातो, जो की थ्री व्हीलर सेगमेंटमध्ये एनफ आहे आणि सिंगल वायपर जो आहे तो चांगला मोटराईज वायपर जे ते या गाडीमध्ये दिलेले. मिरर जर बघितलं तर साईड व्ह्यू मिरर जे ते ॲडजस्टेबल मिळून जातात, तुमच्या व्हिजिबिलिटीनुसार ॲडजस्ट जे तुम्ही करू शकता. त्याची क्वालिटी बघितली तर ती एकदम परफेक्ट आहे आणि मागच्या गाड्या जे ते क्लिअरली गाडी चालवतात आणि व्हिजिबल देखील होतात. फ्रंटला इथे बघितलं तर गाडी पासिंग झालं तर तुम्हाला ग्रीन नंबर प्लेट जे तुम्ही इथे लावू शकता आणि रिफ्लेक्टेड टेप जे ते 3Mचं त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि फ्रंटचा लुक जो आहे तो तुम्हाला कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर इथे सेंटरमध्ये Mahindra चा क्रोममध्ये बॅजिंग मिळून जाते. इथे क्रोम फिनिश जे ते चांगल्या प्रकारे करण्यात आलेली आहे. हेडलॅम्पचा जर सेटअप बघितलं तर हॅलोजनमध्ये हेडलॅम्प तुम्हाला मिळून जातात. इंडिकेटर जे आहेत ते हॅलोजनमध्ये देण्यात आलेले आहे आणि इथे जर बघितलं तर ब्लॅक फिनिश जी आहे ते चांगली करण्यात आलेली आहे, त्यामुळे गाडीचा लुक जो आहे तो चांगला एनहान्स देखील होतो. मडगाड किंवा फेंडर जर बघितलं ना तर ते तुम्हाला फायबरमध्ये मिळून जातं, ते देखील एक चांगल्या क्वालिटीचं आहे. आणि बॉडी जर बघितलं तर मेटल बॉडी जे तुम्हाला या Zor Grand Range Plus गाडीमध्ये मिळून जाते. फ्रंटला जर टायर बघितला ना तो देखील चांगला देण्यात आलेला आहे. इथे टायर सेक्शन जर बघितलं तर 120/80 R 12 inch tubeless radial tyre जे तुम्हाला गाडीमध्ये मिळून जातात, जे की ट्यूबलेस टायर आहे. फ्रंटला ड्रम ब्रेक आणि पाठीमागे सुद्धा ड्रम ब्रेकचा यूज करण्यात आलेला आहे. सस्पेन्शन जे आहे ते helical spring with hydraulic shock absorber जे ते तुम्हाला फ्रंटला मिळून जातं. मागच्या साईडला जर सस्पेन्शन बघितलं तर rubber spring with hydraulic damper suspension type जे ते गाडीमध्ये दिलेले आहे. त्याचबरोबर डोरवरती तुम्हाला Zor grand इलेक्ट्रिकचं ग्राफिक जे आहे ते चांगल्या प्रकारे करण्यात आलेले आहे. डोर हँडल तुम्हाला ब्लॅक कलरमध्ये मिळून जातात आणि लॉकेबल आहेत. गाडीची चावी लावून तुम्ही डोर लॉक करू शकता, अनलॉक देखील करू शकता. गाडीच्या डायमेन्शनबद्दल जर बोलायचं झालं तर डिलिव्हरी व्हॅन हे जे व्हेरियंट आहे त्याचं जर लेंथ, विड्थ आणि हाईट जर बघितलं तर 3425 mm by 1505 mm by 2305 mm इतकं लेंथ, विड्थ आणि हाईट डिलिव्हरी व्हॅन या व्हेरियंटचं आहे. आणि DV प्लसमध्ये जर बघितलं तर 3475 mm लांबी आहे, रुंदी जर बघितलं तर 1590 mm इतकी आणि हाईट जर बघितलं तर 2445 mm इतकी तुम्हाला गाडीची हाईट बघायला मिळेल. आणि पिकअप व्हेरियंट जर बघितलं तर त्यामध्ये लेंथ 3425 mm, विड्थ जी आहे ते 1460 mm आणि हाईट जी आहे ते 1760 mm.
चढ चढण्याची क्षमता जर बघितली, ग्रेडेबिलिटी जी ते 20.34% इतकी आहे.
आणि गाडीचा व्हील बेस जो आहे तो 2200 mm इतका आहे. ग्राउंड क्लिअरन्स जो आहे तो 185 mm तुम्हाला बघायला मिळून जातो. आणि ग्रॉस व्हेकल वेट जर बघितलं तर 998 kg delivery van plus या व्हेरियंटचा आहे आणि पिकअप व्हेरियंट जर बघितलं तर 770 kg इतकं आहे. मागचा टायर प्रोफाईल जो आहे तो देखील सेम आहे. 12 इंच रॅडियल ट्यूबलेस टायर तुम्हाला इथे मिळून जातो. गाडीची बॅटरी जर तुम्हाला चार्ज करायची असेल तर ऑफबोर्ड चार्जर जे तुम्हाला गाडीसोबत येतं, पुढे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आणि इथनं तुम्ही गाडीची बॅटरी जी आहे ते चार्ज जे आहे ते करू शकता, जे गाडीसोबत चार्जर येतं. बॅटरीबद्दल बोलायचं झालं तर मंडळी या गाडीमध्ये Zor Grand Range प्लसमध्ये बॅटरी जर बघितली ना तर ती आहे 10.24 किलोवॅटची लिथियम आयन 48 वोल्ट 48 व्होल्टची बॅटरी गाडीमध्ये देण्यात आलेली, जी की चांगली आहे. त्याचबरोबर या गाडीची ही बॅटरी चार्ज करण्यासाठी चार्जिंग टाईम जर बघितलं तर 4 तास 30 मिनिटामध्ये गाडीची बॅटरी जी आहे ते फुल चार्ज होते आणि ऑफबोर्ड चार्जर जे आहे ते गाडीमध्ये दिलेलं आहे. मित्रांनो, गाडीसोबत जे ते ऑफबोर्ड चार्जर येतं आणि हे चार्जर जे तुम्ही अशा प्रकारे बघू शकता, हे ऑफबोर्ड चार्जर आहे. आणि या चार्जरची ही जी पिन आहे ही तुम्हाला इथे लावायची आहे, जे की बॅटरीला कनेक्टेड सॉकेट आहे तिथे. आणि हे जे सेकंड प्लग आहे ना, हा प्लग जो आहे तो तुम्हाला आपल्या 3 पिन बोर्डला लावून गाडीची बॅटरी जी आहे ते अशा प्रकारे चालू करू, बॅटरी जी आहे ते चार्ज करू शकता. आणि अशा प्रकारचं जे आहे ते ऑफबोर्ड चार्जर जे आहे ते गाडीमध्ये तुम्हाला या Zor Grand Range प्लसमध्ये भेटतं, जे की गाडीसोबत येतं. मोटर स्पेसिफिकेशनबद्दल जर बोलायचं झालं तर या गाडीमध्ये मोटर जी आहे ते पीक पॉवर प्रोड्यूस करते 12 किलोवॅट आणि पीक टॉर्क जनरेट करतं 50 न्यूटन मीटर इतकं. आणि IP67 rated motor जी आहे तुम्हाला या गाडीमध्ये कंपनीने दिलेली आहे. आणि इथे BMS controller जे आहे ते तुम्ही देखील बघू शकता. आणि बॅटरी पुढच्या साईडला दिलेली आहे. बद्दल जर बोलायचं झालं तर गाडीवरती वॉरंटी जी आहे ना ती 5 वर्षे किंवा 1,20,000 किलोमीटर इतकी मॅसिव्ह वॉरंटी जी आहे ते तुम्हाला जास्त वॉरंटी जी आहे ते या Mahindra च्या Zor Grand Range Plus electric गाडीवरती मिळून जाते. मागचा जो डेक एरिया आहे ना यामध्ये एकूण 3 वेरियंट आहे. Delivery van, delivery van plus, आपल्यासोबत हे जे वेरियंट आहे ते डिलिव्हरी व्हॅन प्लस आहे. त्याचबरोबर पिकअप, असे 3 वेरियंट जे आहेत तुम्हाला ऑप्शन बॉडी ऑप्शनमध्ये मिळून जातात. आणि याचं जर लांबी रुंदी जर बघितली ना तर ती देखील चांगली दिली आहे. हा जो एरिया आहे ना डिलिव्हरी व्हॅनचा जो बॉक्स आहे ना तो 170 क्युबिक फीट आणि 140 क्युबिक फीट एरिया जो तुम्हाला मिळून जातो. आणि ह्या लोडिंग डेक एरियाचं जर डायमेन्शन बघितल्यानंतर मंडळी, डिलिव्हरी व्हॅनचा हा जो बॉक्स आहे ना तो 4.8 मीटर क्यूब इतका आहे. आणि डिलिव्हरी व्हॅनची जी लांबी रुंदी बघितली फूटमध्ये बघितलं 6 फूट 2 इंच लांबीला, 5 फूट रुंदीला आणि हाईटला 5 फूट 4 इंच इतका आहे. 1904 mm लेंथला, विड्थला 1545 mm आणि हाईटला 1649 mm इतका आहे. आणि पिकअप वेरियंट जर तुम्ही घेतलं तर त्यामध्ये 6 फूट लांबीला मिळून जातो, रुंदीला 4 फूट 5 इंच इतका आहे आणि हाईटला 1 फूट असं डेक एरिया जो आहे तो पिकअप वेरियंटचा तुम्हाला बघायला मिळतो. आणि गाडीची टॉप स्पीड जी आहे ती 50 किलोमीटर पर आवर इतकी आहे. त्याचबरोबर मंडळी या साईडचा लुक जो तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. आणि इथे हे स्टील रिम जे आहेत ते देखील गाडीमध्ये दिलेले, ते देखील चांगले दिसतात गाडीच्या लुक्सला. आणि मागचं जे मड फ्लॅप आहे ते फायबरमध्ये येणार, त्याची क्वालिटी बघितली ती देखील चांगली. चॅसी बघितले ना मित्रांनो, Mahindra ची गाडी असल्यामुळे तुम्हाला एक मजबूत चॅसी जी आहे ती ह्या Zor Grand Range Plus electric गाडीमध्ये बघायला मिळून जाते. पाठीमागनं आलं तर असा हा मागचा डोर जे तुम्ही उघडू शकता, मी आता उघडून दाखवणार आहे. त्याआधी खाली इथे जर बघितलं तर तुम्हाला डिलिव्हरी व्हॅन प्लसचं बॅजिंग मिळून जातं. त्यासोबतच इथे नंबर प्लेट लावल्यानंतर एक रीडिंग लॅम्प जो तुम्हाला इथे खालच्या साईडला मिळून जातो. इथे तुम्ही गाडीची नंबर प्लेट लावू शकता. टेल लॅम्प जे आहे ते हॅलोजनमध्येच मिळून जातात. ब्रेक लाईट, रिव्हर्स लाईट आणि इंडिकेटर लाईट. त्याचबरोबर रिव्हर्स बजर देखील देण्यात आलेले आहे. जेव्हा तुम्ही गाडी रिव्हर्स घेता त्यावरती एक बजर जो आहे तो वाजत जातो, त्यामुळे हे एक सेफ्टीच्या दृष्टीने चांगलं आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला टेल लाईटचा सेटअप जो आहे तो बघायला मिळून जातो. आता आपण हे उघडून बघूया. इथे एक लिव्हर देण्यात आलेला आहे, तो तुम्ही अशा प्रकारे उघडायचा आहे आणि मागचा जो एरिया आहे ना तो तुम्हाला एवढा मिळतो. अशा प्रकारे दोन्ही डोअर जे तुम्ही उघडू शकता आणि हा उघडल्यानंतर तुम्हाला एवढा एरिया जो आहे तो 170 क्युबिक फीटचा एरिया जो तुम्हाला मिळून जातो. तिथे तुम्ही खूप सारं तुमचं सामान वगैरे लोड वगैरे भरून घेत ते व्यवसाय जो तो करू शकता. मेंटेनन्स कॉस्ट जी आहे ती 12 पैसे पर किलोमीटर इतकी तुम्हाला या गाडीची आहे आणि मेंटेनन्स कॉस्ट जी आहे ती खूपच कमी आहे इलेक्ट्रिक गाडी असल्यामुळे. त्याचबरोबर मंडळी, इथे डोरवरती सुद्धा दोन्ही साईडला तुम्हाला ग्राफिक्स मिळून जातात. झोर ग्रँड इलेक्ट्रिकचं ग्राफिक्स हे एक सुंदर डिझाईनमध्ये करण्यात आलेलं आहे, त्यामुळे गाडीचा लुक जो आहे तो देखील एक सुंदर होऊन जातो आणि चांगले दिसते. इथे तुम्हाला डोर हँडल ब्लॅक कलरमध्ये मिळतात. इथे तुम्ही लॉक अनलॉक करू शकता गाडीची चावी लावून. आणि हे जे विंडो आहे ना, हे तुम्हाला मॅन्युअलीच ॲडजस्ट करायचे, अशा प्रकारचे विंडो मिळून जातात या गाडीमध्ये. बरोबर, इथनं तुम्ही हे डोर जे ते आतमध्ये बसल्यानंतर तुम्हाला बाहेर यायचं असेल इथनं तुम्ही उघडू देखील शकता. इथे एक स्पेअर बॅटरी मिळून जाते, जे की इलेक्ट्रॉनिक्स वगैरे लाईट्स वगैरे कंट्रोल करतं. त्यानंतर स्पेअर व्हील तुम्हाला इथे मिळून जातो. सीट कम्फर्ट बघितलं तर ही गाडी जी आहे मी बसून चालवून देखील बघितलेली. सीट कम्फर्ट चांगला आहे, कुशनिंग वगैरे सुद्धा चांगलं आहे, कम्फर्टेबल सीट आहे. पाठीमागे ड्रायव्हरसाठी बॅक रेस्ट मिळून जातो. एक पाठीमागे विंडो मिळून जाते, जे की तुम्ही पिकअप वेरियंट घेतलं तर मागचं व्हिजिबल देखील होतं. त्याचसोबतच इथे एक बॉटल होल्डर मिळून जातं, इथे पाण्याची बॉटल जी ते देखील ठेवू शकता. आणि इथे एक कम्फर्टेबल गाडी चालवताना फुटरेस्ट सुद्धा ड्रायव्हरसाठी कंपनीने नवीन दिलेलं आहे. हँडब्रेक तुम्हाला इथे मिळून जातो. त्याचबरोबर जर तुम्हाला म्युझिक सिस्टीम लावायची असेल, इन्स्टॉल करायची असेल तर कंपनीने इथे प्रोव्हिजन देखील दिलेली आहे. आणि वरच्या साईडला आल्यानंतर इथे तुम्हाला केबिन लाईट देखील मिळून जातो. आणि केबिन स्पेस जर बघितला ना तो देखील चांगला यूज केलाय. इथे तुम्हाला लॉकेबल ग्लोबॉक्स मिळून जाते. इथे तुम्ही गाडीचे डॉक्युमेंट वगैरे ठेवू शकता. Mahindra ची बॅजिंग इथे देण्यात आलेली आहे. आणि जर स्पीकर तुम्हाला लावायचे असेल दोन्ही ठिकाणी स्पीकरसाठी जागा कंपनीने दिलेली आहे. या साईडला सुद्धा तुम्हाला मिळून जातं. त्यासोबतच इथे हेडलॅम्पचे कंट्रोल जे तुम्हाला इथे बघायला मिळतात, वायपरचे कंट्रोल इथे दिलेले, हजार लॅम्पचे स्विच जे इथे देण्यात आलेले. गाडीची चावी लावायची असेल तर तुम्ही इथे लावू शकता. 12 वोल्टचं चार्जिंग सॉकेट तुम्हाला इथे मिळून जातं, की तुम्ही तुमचा मोबाईल जो आहे तो चार्ज करू शकता. ही एक गोष्ट चांगली आहे. त्यानंतर कंट्रोलचं बघितलं तर लेफ्ट अँड राईट इंडिकेटर तुम्ही इथनं देऊ शकता. हेडलॅम्प, अप्पर डिपर स्विच इथे आहे, हॉर्नचं स्विच तुम्हाला इथे देण्यात आलेलं आहे. इथे तुम्हाला मोड्स मिळून जातात, जे की फॉरवर्ड तुम्हाला गाडी पुढे चालवायची असेल तर फॉरवर्ड, न्यूट्रल करायची असेल तर न्यूट्रल आणि रिव्हर्स घ्यायची असेल तर रिव्हर्सचं स्विच जे ते इंटिग्रेटेड देण्यात आलेले आहे. आणि तुम्ही जी रिव्हर्स गाडी घेताना पाठीमागे रिव्हर्स बजर देखील देण्यात आलेले आहे, त्यामुळे हे एक सेफ्टीच्या दृष्टीने चांगले आहे. गाडीमध्ये तुम्हाला दोन मोड मिळून जातात, इको आणि बूस्ट मोड, जे की तुम्हाला जर लोड कमी असेल तर तुम्ही इको मोडमध्ये गाडी चालवू शकता. बूस्ट मोड म्हणजे पॉवर जास्त पाहिजे असेल तर बूस्ट मोडमध्ये गाडी जी आहे ती चालू शकता. ओव्हरऑल व्हिजिबिलिटी समोरची तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळून जातं. आणि हे मिरर जे आहेत ते देखील चांगले ॲडजस्टेबल आहेत, पाठीमागच्या गाड्या येणार जाणार क्लिअरली व्हिजिबल देखील होतात. इथे तुम्हाला स्पीडोमीटर बघितला तर फुल्ली डिजिटल मिळतो. Mahindra ची बॅजिंग इथे स्पीडोमीटरवरती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मी एकदा तुम्हाला चालू करून दाखवतो. गाडीची चावी मी इथे लावलेली आहे आणि अशा प्रकारे चालू केल्यानंतर स्पीडोमीटर तुम्हाला डिजिटल मिळून जातो. इथे बरीचशी इन्फॉर्मेशन तुम्हाला बघायला मिळते. वॉर्निंग इंडिकेटर तुम्हाला लेफ्ट आणि राईट साईडला मिळून जातात. आणि स्पीडोमीटरवरती महत्त्वाचा फीचर म्हणजे डिस्टन्स टू एम्प्टी, म्हणजे गाडीची बॅटरी जर फुल चार्ज असेल, आता गाडीची बॅटरी फुल चार्ज आहे तर किती किलोमीटरची रेंज तुम्हाला मिळू शकते? 139 किलोमीटर म्हणजे 140 किलोमीटरची रेंज जी आहे ते आता दाखवत आहे. डिजिटल स्पीड, गाडीचे टोटल किलोमीटर किती झालेले आहे, SOC म्हणजे बॅटरी किती पर्सेंट चार्ज आहे, स्टेट ऑफ चार्ज म्हणजे SOC किती पर्सेंट बॅटरी चार्ज आहे त्याचं इंडिकेशन तुम्हाला इथे मिळून जातं. आणि स्पीडोमीटरवरती बरीचशी इन्फॉर्मेशन जी आहे ते अशा प्रकारे बघायला मिळते. आणि ओव्हरऑल जर बघितलं तर यामध्ये तुम्हाला निमो ॲप युनिव्हर्स मिळून जातं, जे की टेलिमॅटिक्स तुम्ही गाडीचे बघू शकता, vehicle tracking, vehicle location, geo fencing सारखे फीचर सुद्धा गाडीमध्ये दिलेले आहे. गाडीची रेंज जर बघितली तर सिंगल चार्जमध्ये 140 किलोमीटरची रेंज जे तुम्हाला या गाडीपासून मिळू शकते आणि 140 किलोमीटरची रेंज जे ते गाडीमध्ये दिलेली आहे. वॉरंटीबद्दल बोलायचं झालं तर 5 वर्ष किंवा 1,20,000 किलोमीटर इतकी वॉरंटी आहे. त्याचबरोबर निमो युनिव्हर्स ॲप प्लॅटफॉर्म मिळून जातो, geo fencing, geo location, location tracking, vehicle driver performance, fleet management आणि 20 लाखापर्यंत ॲक्सिडेंटल इन्शुरन्स जो आहे तो उदय नेक्स्ट प्रोग्राम थ्रू तुम्हाला मिळू शकतो. इको आणि बूस्ट मोड गाडीमध्ये दिलेला आहे. रिव्हर्स बजलर देखील देण्यात आलेलं आहे. स्पेशियस केबिन मिळून जातो, ड्रायव्हरसाठी फुटरेस्ट आहे, कम्फर्टेबल सीट तुम्हाला मिळून जाते आणि मागचा कार्गो डेक एरिया जो आहे तो चांगला मोठा असा देण्यात आलेला आहे. भरपूर सामान जे तुम्ही लोड करून या गाडीमध्ये नेऊ शकता आणि तुमचा व्यवसाय जो तो वाढवू शकता. रेंज चांगली असल्यामुळे तुमची कमाई जी आहे ते जास्त होणार आहे आणि एवढे फीचर जे तुम्हाला गाडीमध्ये मिळून जातात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज तुम्ही माहिती बघितली जी Mahindra ची ही गाडी जी आहे ती zor grand range plus, जी की इलेक्ट्रिक थ्री व्हीलर सेगमेंटमध्ये आहे आणि यामध्ये फीचर्स काय काय होते ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण संपूर्ण बघितले. गाडीची रेंज जी आहे ते तुम्हाला 140 किलोमीटर ची मिळून जाते सिंगल चार्जमध्ये. यामध्ये तुम्हाला एकूण 3 वेरियंट येतात, delivery van, DV plus, delivery van plus आणि पिकअप असे 3 वेरियंट जे ते या इलेक्ट्रिक सेगमेंटमध्ये थ्री व्हीलरमध्ये तुम्हाला बघायला मिळतात या Mahindra च्या zor grand range plus या वेरियंटमध्ये. त्याचबरोबर आपल्यासोबत हे जे वेरियंट आहे ना, हे DV plus variant आहे. या गाडीची ऑन रोड किंमत जी आहे ते 4,67,244 रुपये इतकी आहे, जी की पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामधली. त्याचबरोबर मंडळी या गाडीवरती गव्हर्नमेंटची सबसिडी देखील 25,000 रुपये अवेलेबल आहे. तर तुम्ही बाकी डिटेलसाठी शोरूमला, जवळच्या Mahindra च्या कमर्शियल शोरूमला व्हिजिट करून तिथे माहिती जी आहे ते घेऊ शकता. बरोबर 20 लाखापर्यंतचा ॲक्सिडेंटल प्रोग्राम जो आहे तो उदय नेक्स्ट या स्कीम थ्रू तुम्हाला या गाडीसोबत मिळू देखील शकतो. आणि हे होतं आजच्या व्हिडिओमध्ये Mahindra ची जी ही Zor Grand Range Plus electric three wheeler सेगमेंटमधली गाडी. या गाडीबद्दल आजचा हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, फीचर्स वगैरे काय काय गोष्टी जे आहेत ते तुम्हाला या गाडीमध्ये चांगले वाटले ते देखील कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करू शकता, कमेंट देखील करून सांगू शकता तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो, आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त शेअर देखील करू शकता. चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला देखील सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून मी येणारे पुढचे जे व्हिडिओ टाकत राहील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी. आणि मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन इलेक्ट्रिक गाडीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.